गाड्या सुटल्या. सतरा सुटला या मैदानातला आणि सतरा मध्ये लढत चालू आली. सतरा पळतोय. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी पड्याला पळते. विठ्ठल नानांची नवीन खरेदी. उजवीला पळतोय नाग्या आणि डावीला पळतोय कलेडंकरांचा लक्ष्मणराव. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व विठ्ठल नानाचं. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व विठ्ठल नानाचं. नाग्या नाग्या सुशांत. गाडी क्रमांक सतराचा निकाल. सतराचा निकाल तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी. एकनिष्ठ कैलासवासी रणजित निंबाळकर अजित शेठ कलेढोण बुध या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं ज्यावरती बसलेल्या स्वतः विठ्ठल नानांचं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला विठ्ठल नाना बूट, स्वर्गीय रणजित शेठ निंबाळकर फलटण आणि अजित शेठ जाधव.